चोहोबाजूंनी डोंगर, जंगलामुळे घनदाट झाडी आणि रस्त्यांची ही अवस्था. ही मायमाऊली या पायवाटेवरून लांबून येते. निश्चितच ही धनगर समाजाची माऊली असणार आहे. हे असे रस्ते आहेत, हे जंगल, डोंगर आणि ही आपली माऊली जी आहे ते या रस्त्यानं काटाकुट्यातनं वाट काढत चाललेले आहे. नक्कीच हे धनगर समाज असावे. मावशी, नाव काय तुमचं? गंगूबाई घुरके. धनगरच का? ही धनगर समाजाची रणरागिणी आहे. हातामध्ये काठी आहे, पायात या माऊलीच्या स्लीपर आहे. काय नाव म्हणला तुमचं, परत एकदा सांगा.
गंगूबाई घुरके.
गंगूबाई घुरके. वय किती मावशी तुमचं?
आता एवढं दादा कुणी बघितले कशाला? तरी 50.
हां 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 50. हां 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 हां. काय करताय तुम्ही?
शेती हे आता हाय, हे तेच करतोय.
काय
काय पोटाला काहीतरी हे करायला गेले की हे वाटत मरत्यात, हे होत्यात.
हां.
काय करायचं आम्ही? शेत
वाटत वाटत मरतेत म्हणजे?
कुठं वाटत सुई रस्ता आहे गावाला का पाणी आहे का काय आहे आमच्या गावाला?
हां
आता इथनं मग आता तीन गौरी ठावणं तीन पेशंट गेलीत आमची.
हां.
तीन पेशंट गेली ह्या रस्त्यामुळे.
तीन पेशंट कसे काय?
होय. एकाला सर्प चावला, एकाला आता डिलिव्हरी उतरला एक आमच्यातली हे बाई मिले.
हं, हां. डिलिव्हरीत कशी मेली?
होय.
काय झालं होतं?
पोट जलामलं आणि मेल.
हां. कसं मेलं मग? रस्त्याचा काय संबंध होता?
आता रस्त्यात म्हणजे रस्ता आला असता तर इथं दादा गाडी आली असती.
हा,
रस्ता असता तर गाडी येऊ त्याची काहीतरी झाली असती. रस्त्यामुळं माणसं आमची वाटत मरा लागल्यात.
म्हणजे ते 108 नंबर दाबा, ॲम्ब्युलन्स घरी बोलवा, रुग्णवाहिका बोलवा, हे जे सरकार सांगते ते रुग्णवाहिका इकडे येत्या का?
होय होय होय. कोण येणार? सुई केली बोलिवलं तरी आता ते बासुर्ली सिस्टरीला 2 वाजल्या डाऊन फोन केला, आली नाही.
हं, हां.
सकाळची 6 वाजता जाऊन आणली तर बाईचा जीव गेला. मग आता काय करणार आम्ही सांगा.
हातामध्ये काठी आहे.
काठी
काठी कशासाठी लागते?
ढोरासाठी.
काय काय ढोर आहेत तुमचे?
4 ढोरं आहेत आमची, जनावर आहेत.
हां हां
त्याशी कुठेतरी रानाबाळात फिरवायची.
हां.
मावशीचं म्हणणं असं आहे की 3 महिन्यात 3 पेशंट गेले.
हा.
सॉरी, 3 महिन्यामध्ये 3 धनगर समाज बांधव जे आहेत ते आपल्याला सोडून गेले, बरोबर?
होय.
एकाला सर्प चावला होता आणि बालपणामध्ये एका माऊलीचा मृत्यू झाला.
होय. मृत्यू झाला.
जर रस्ता असता तर ॲम्ब्युलन्स, रुग्णवाहिका किंवा एखादं चारचाकी वाहन जे आहे ते आलं असतं, परंतु पायवाट असल्यामुळं ॲम्ब्युलन्स किंवा चारचाकी वाहन इथंपर्यंत येऊ शकत नाही, असं या मायमाऊलीचं म्हणणं आहे.
इथं आलं असतं. न्यायला अडचण नाही. होय.
काय करणार सांगा, रस्त्याअभावी माणसं मरत आहेत आणि दुसऱ्या बाजूला सरकार मात्र शायनिंग इंडिया, डिजिटल इंडिया आणि बाकी सगळ्या गोष्टी, त्याचबरोबर अच्छे दिन आएंगे. अच्छे दिन म्हणजे काय मावशी?
काय एवढा जाता आम्ही आमची खेड्याला आहे, काय येत मला बा.
पंतप्रधानांचं नाव काय?
आमचं
पंतप्रधान कोण आहे?
आता कोण आहे एवढं शासनात कोण गेले दादा बघायला शासनात? आम्ही पाय गावात आता मुख्यमंत्री हे हाय खरं आम्हाला तेवढं काय, आणि आम्ही जवळ जातोय आणि ते आम्हाला गरीबाला उभं राहत्यात.
मुख्यमंत्री कोण आहे?
मताप्रती सहाय्य करायला तेवढं आज करतो रस्ता, उद्या करतो रस्ता येत्यात. दिली मत की झाली अक्षर मोठा झालं की कोण लक्ष करते याकडे गरीबाकडे? वाटच मारत्यात.
अधिकारी वगैरे कोण येत नाही इकडं?
कोण कोण येत नाही. आता कल मिली तर वालतीत, आता करतो म्हणजे मग काय करते तेच नाही माहिती आम्हाला. आता गरीबाला आम्ही आता बायका पोरं, आता आमची पोराडा कुठेतरी आडवसन घेतली मिरगाला, आता ती फेडायला जाणार कवा, आता ते शिमग्याला पाडव्याला परत येणार. तर आई बाबा माग मेरला का जगला बघायला येणार आहेत कवा पावळ.
म्हणजे मुलं बाळ कामाधंद्यानिमित्त बाहेर गावी असतात.
हा, बाहेर गावी असतात खरं आता ही तर नाही नाही, मुंबईला पुण्याला नाही, गाण्याला आता जायचंय, चिखलीला, पाडळीला, वडिंगला.
कुठं? मुंबईला, पुण्याला, कुठं? हा, म्हणजे ऊसाच्या घाण्यावरती, म्हणजे गूळ वगैरे तयार करायला.
हा, गाण्यावरती जात्यात. हा, गोळ वगैरे तगेर काय.
बरोबर बरोबर. म्हणजे पोटा पाण्यासाठी सगळे कर्ते मंडळी जे आहे ते आपलं घरदार, आपलं कुटुंब कबेला जिथल्या तिथं सोडून रोजगारासाठी, कामाधंद्यासाठी बाहेर जातात आणि त्यामुळं धनगरांच्या वाड्या वस्त्यावरती खास करून बायका माणसं ज्यादा असतात आणि मग रात्री अपरात्री किंवा रात्री इंधारचं काय एखादी घटना घडली तर काय करणार महिला?
ऊस तोडायला जाणार आता. जात्यात. हा, जातात, बाहेर जातात. कोण कोण होय होय, जे ऐका ते काय करणार बायका माणसं?
दवाखान्यापर्यंत, बाकी घरातल्या लहान बाळाला किंवा संबंधित गरोदर महिलेला रुग्णालयापर्यंत पोहोचवू शकत नाहीत.
कोण शकणार सांगा आता? आम्ही बाया माणसं कोण शकणार? आमचं बाप बिन असतं, गाडी असते. आता आमचं हे आता मग अशाला पोरगा आहे, मोटरसायकल असली तर बाळा तू असं असं झालंय पळत जा म्हणून आम्हाला बोलता येईल.
हं, हं,
ती जर नसली तर आता ही गेली तर म्हणा आपल्या पोट सोडत करायला, पोट कुठेतरी भरायला.
हं.
आम्ही बाया माणसं काय करणार आम्ही सांगा बा.
बरं, समजा आता एवढं तुम्ही, मी सकाळपासून चालतोय इथं, आत्ता जवळपास दुपारचे 3 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत, तरी अजून धनगरवाडा दिसत नाही.
हा, किती वाजली बघा. दिसत नाही.
बघावं तिकडं डोंगर, जंगल आणि घनदाट झाडी आहे आणि या वाटेवरती तुम्ही मला भेटलेला आहात. मला एक सांगा, पावसाळ्यामध्ये काय परिस्थिती असते नेमकी इकडं?
ती काय करतोय आम्ही, शेती करतोय. मग ते लावलं की रोपपर्यंत तेवढं गौरीपर्यंत लावतो, दसऱ्याला बांगलून काढतोय. आता महिनाभर कापणी केली, भातच तेवढं पिकतंय, नाचणी पिकतंय, भात पिकतंय. कोण कष्ट करील त्याच्यावर असतंय, दुसरे काय आमच्याकडे
तुम्हाला रोजंदारीवर कोणाला याच्या इथं कामाला जायचं झालं तर काम वगैरे मिळतंय का इथं?
इथं काम कोणाला नाही. कोल्हापूर तिकडं चिखली हे गाण्याला दुसरी आपल्या
म्हणजे किती दुर्दैव आहे बघा, शेतमजूर म्हणून जर दुसऱ्याच्या शेतामळ्यात जर कामाला जायचं ठरवलं तर जाऊ शकत नाहीत, कारण सगळे गरीब लोक आहेत.
होय होय, गरीब लोक आहेत.
बरोबर.
होय,
आणि मग कोण कोणाला काम देणार?
कोणाला कोण देतंय इथं?
तुम्हाला जमीन किती आहे मावशी?
जमीन आहे, ती पडकर जमीन आहे.
किती एकर आहे?
8 एकर आहे.
8 एकर आहे.
असली आहे, असली.
असली, हे असली जमीन आहे.
असली जमीन.
मग ह्याच्यामध्ये तुम्ही काही करू शकत नाही?
करू शकत नाही. आहे ना पुढे तिथं फोटो, आमचा पोरगा आलं तर फोटो मारून नेवा त्यांना. असलंच आहे सगळे शेती. शेतीचं काय.
आणि मग करण्यासारखी जमीन किती आहे लागवडी खालची?
लागवडी खालची असेल 1-2 एकर असेल.
2 एकर. आणि 2 एकरात भात वर्षभर पुरतोय का?
पुरतोय तेवढं. आता विकतोय, गिऱ्हाईक असलं तरी विकतोय.
विकताय का काय? या वर्षी काय विकला का?
नाही नाही,
या वर्षी काय विकला नाही. बरं, समजा मग तुम्हाला तुम्हाला काय औषधोपचाराचा खर्च लागला किंवा बाकी मुलाबाळांना धडूत कपडे असतील किंवा मुलाबाळांच्या शिक्षणाचा खर्च असेल, भागतं का एवढ्यात?
आताच लाणी काम झालं. कशान बघला बा आता तुम्ही करताय, तुमचं बघताय, तुम्ही नोकरीदार असून तुम्ही विचार करा तसं आमचा विचार करा हो. कशाने ते विचार करणार, कशाने बघणार, तुम्हीच विचार करा. नाही काय रोजगार आहे 5 पैशाचा का, कशावर काय करणार आम्ही सांगा. आता आम्ही कसं
बाकीच्या धनगरांची काय अवस्था आहे का तुमची एकट्याचीच अवस्था अशी आहे?
बाकी धनगर ज्याची 4 पोरं आहेत ती जातात होय कोल्हापूरला मिळवायला, लसणाच्या गाड्या आहेत, टेम्पो आहेत, ते आपले जातात मिळवायला. आणि आम्ही आपले आहेत इथे दोघं तिघं, एक पोरगा आमचा कोल्हापूरला आहे, तो काय इकडे मागं परतून बघत नाही. मग हे एक बारका आता हे लग्न करायला आहे, ते आपल्या आमच्या बरोबर शेती बीती करायला, आऊत पाणी करायला ते असते. ते आता बैल घेऊन जाणार.
बरं, रात्री अपरात्री साप वगैरे काय जंगली प्राणी वगैरे येतात?
रात्रीच असं फिरायला गेली आता बाहेर दिसते, आता रात्रीच्या भीतीनं तरी आता असं झालं कोण जाते, 7 वाजल्यापासून बाहेर कोण जाते कशाला, का लाईट आहे का काय आहे ते रापी जायचं आहे का रस्ता आहे ते.
तुमच्या घरात लाईट आहे काय?
आता लाईट आहे की आमच्यात. ते बी एक दिवस असली की 8 दिवस नाही, ते असं घरात ना आता रापा लागते.
8 दिवस लाईट येत नाही?
आणि एक बल आहे आणि हजार हजार रुपये 300 350 बिल आहे ते तुम्हाला दाखवतो. चला आम्ही कशाने भरायचं सांगा.
बरं, तुम्हाला तुमच्या वाडी वस्तीवरती कोणाला सरकारी योजनेचा लाभ मिळाला का? एखादं घर वगैरे सरकारकडून बांधून मिळालं? तुम्हाला वृद्धापकाळाची पेन्शन वगैरे मिळते काय?
नाही, काय मिळत, काय आबा मिळत नाही.
बर, म्हणजे घर कोणाला बांधून मिळालं नाही?
नाही नाही.
वृद्धापकाळाची पेन्शन नाही? सरकारी योजना कोणती आली का तुमच्या वाडी वस्तीवरती? हा
काय एवढं आम्हाला सरकारचं कसपाट भरणं तरी हे सरकारनं.
बांधवांनो, या सगळ्या गोष्टींच्या वरून धनगरांच्या जीवनात किती अच्छे दिन आलेले आहेत याची प्रचिती आपल्याला येते. सर्व समाज बांधवांना माझी नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की या गोष्टीपासून तुम्ही बोध घ्यावा. आपल्या समाजाच्या अडीअडचणी काय आहेत त्या समजून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करावा आणि धनगर समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आपल्या परीनं आपणही प्रयत्न करावेत अशी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतो. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत. आणखीनही काही व्यक्तिचित्रण आपण या ठिकाणी करणार आहोत. पुढे जाऊया.